शुभ सकाळ सर्वांना. हाय, चला या नाश्ता करायला.
हाय.
का चहा वाटीमध्ये चहा घेतलेला आहे आणि परोठे घेतल्यात, दोन तीन चार परोठे घेतल्यात जवळ. आणि चाललाय आता ऋषीचा नाश्ता सकाळ सकाळचा. हा रोहन आहे, हो का इकडं रोहनचं चाललेलं आहे.
हाय.
<laughs> आज रोहन आणि ऋषी संगत जाणार आहेत कामाला. आज रोहन ऋषी आहे ना उठलाच नाही लवकर, लेट उठला. मग लेट उठल्यामुळं त्याचा टायमिंग हुकला. आता तो जाणार आहे ह्याच्या संग ड्युटीला. तर आता तयार झालेला आहे ह्यो. आता बनवणार आहे स्वयंपाक मी. स्वयंपाकाला अजून टायमिंग आहे. तर चला, ह्यो काय चाललंय सकाळ सकाळचा चहा आणि नाश्ता. या सगळ्यांनी चहा प्यायला. बघा दाखवते अजून स्वयंपाक काय काय बनवणार आहे. तर हे का पराठे बनवलेत सकाळ सकाळ मी, मस्त खारीसारखे परोठे बनवलेत. आपली खारी कशी असते तशी. आणि वाटीतला चहा आहे, वाटीतला चहा आहे आणि हा आहे रेशी.
हाय, या सगळ्या चहा पराठे खायला.
हा चालू आहे त्याचा मस्त. असं वातावरण बघा कसलं मस्त झालेलं आहे छानपैकी बाहेरचं वरचं आहे का. आणि अशा वातावरणात पाऊस येतोय बरं का, पाऊस चालू आहे का, वल्ल वल्ल दिसत असेल तुम्हाला. आणि अशा वातावरणात आमचं चहा प्यायचं चाललेलं आहे मस्तपैकी, हे तर बाहेर बसून. हे बघा, हा का रोहन,
हाय.
अरे ऋषी आहे ना चहा पिऊन गेला दुकानाला. आणि आता आमचं का मस्त चाललंय चहा प्यायचं, अगदी बाहेर मस्त निवांत बसून. खारी कशी असते खारी, आणि तशा परोठे झालेले आहेत छानपैकी. कर करारे केलेत, करारे पराठे. आणि काय मोरचा आवाज ऐकला, ऐकला का मोरचा आवाज? हाय, राम राम जी, काय चाललंय तुमचं? ह्या का आमचा तर चहा प्यायचं चाललेलं आहे मस्तपैकी बसून. का
हाय.
चहा प्यायला लागलोय काय? या सगळ्यांनी चहा प्यायला. बाहेरचं वातावरण छान झालंय पावसाचं, तर त्या पावसामध्ये रिमझिम पावसात चहा प्यायला मस्त वाटतंय है ना. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. घ्या सगळ्यांनी काळजी. आता आहे ना स्वयंपाक पण करायचा आहे. आता हे व्हिडिओ अपलोड करते मी, हां, आणि बाकीचं आहे ना परत अजून दाखवते पुढं तुम्हाला. हां चला घ्या सगळ्यांनी काळजी.